बांधव त्यांनी इथे येऊन बसावे कृपया. तुमच्या सर्वांसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. स्वीप कक्ष एकशे अकरा गंगापूर सादर करीत आहेत पथनाट्य. मार्गदर्शक आहेत श्री समाधान आराख साहेब, नोडल अधिकारी गंगापूर. पथनाट्याचं लेखन केलं आहे जे के राऊत सर, स्वीप सदस्य. दिग्दर्शक आहेत Sachin Walkure sir, Kaduba Harde sir, Santosh Alanjkar sir. कलाकार आहेत सर्व स्वीप सदस्य. सादर करीत आहोत पथनाट्य चल रा मित्रा चल रा दोस्ता, शोभित शोभित बिजी बिजी. पात्र परिचय आहे निवेदक मी स्वतः Ashwini Mahale, Janardan Janardan Raut sir, Sachin Sachin Walkure sir,
नमस्कार.
Kaduba Kaduba Harde sir,
जय लोकशाही.
Santosh Kalyan Raut sir, Vijubhau Harishchandra Khose sir, Kaku Gayatri Pardeshi madam, Kaka Sadashiv Kakade sir, Ganu Ramdas Wagh sir, Sonu Dadasaheb Gawande sir, Bharti Gayatri Pardeshi madam. संगीत संयोजक आहेत Sagar Ghonshetke sir, harmonium Dadasaheb Gawande sir. सादर करीत आहोत पथनाट्य. ऐका हो ऐका, अहो ऐका हो ऐका, मतदार बंधू आणि भगिनींनो लक्ष देऊन ऐका, कान देऊन ऐका. अहो ऐका हो ऐका, येत्या तेरा मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत अवश्य मतदान करायचं आहे बरं का. आणि हो, त्यासाठीच तर आम्ही इथे आलो आहोत. अहो जरा थांबा, ओ काका, ओ दुकानदार काका, जरा लक्ष द्या. बघा, ही सर्व कलाकार मंडळी तुम्हाला काय सांगताय. चला तर पाहूया, ऐकूया. आपल्या भल्याचं, आपल्या हक्काचं, आपल्यासाठीच सादर होत आहे पथनाट्य चल रा मित्रा चल रा दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी.
चल र दोस्ता शोधित शोधित बिगी बिगी.
चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी.
चल र मित्रा चल र दोस्ता शोधित शोधित बिगी बिगी.
चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी बिगी.
मतदान आहे हक्क आपुला, मजबूत करण्या लोकशाही.
मतदान आहे हक्क आपुला, मजबूत करण्या लोकशाही.
जागरूक मतदार देशाचा आधार, सर्व मिळून करूया साकार.
सर्व मिळून करूया साकार, सर्व मिळून करूया साकार.
जागरूक मतदार देशाचा आधार, सर्व मिळून करूया साकार.
सर्व मिळून करूया साकार, सर्व मिळून करूया साकार.
बरोबर चला तुम्ही करावं घाई,
मजबूत करण्या. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. मतदान आहे हक्क आपला, मजबूत करण्या लोकशाही. मतदान आहे हक्क आपला, मजबूत करण्या लोकशाही.
आता तुम्ही करा विचार, भाऊ दादा काका तुम्ही करा विचार.
हे भाऊ दादा काका तुम्ही करा विचार, भाऊ दादा काका तुम्ही करा विचार.
आता तुम्ही करा विचार, भाऊ दादा काका तुम्ही करा विचार.
भाऊ दादा काका तुम्ही करा विचार, भाऊ दादा काका तुम्ही करा विचार.
चला तुम्ही करा घाई,
मजबूत करण्या. चल र मित्रा चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी. मतदान आहे हक्क आपुला, मजबूत करण्या लोकशाही. मतदान आहे हक्क आपला, मजबूत करण्या लोकशाही.
पक्का करा हो तुम्ही निर्धार, मतदान करण्या व्हा तत्पर.
मतदान करण्या व्हा तत्पर, मतदान करण्या व्हा तत्पर.
करा हो तुम्ही निर्धार, मतदान करण्या व्हा तत्पर.
मतदान करण्या व्हा तत्पर, मतदान करण्या व्हा तत्पर.
बरोबर चला तुम्ही करा
मजबूत करण्या लोकशाही. चल र मित्रा, चल र दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी, मतदान आहे हक्क आपला, मजबूत करण्या लोकशाही. मतदान आहे हक्क आपला, मजबूत करण्या लोकशाही, मजबूत करण्या लोकशाही. अरे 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 मित्रांनो थांबा, मित्रांनो थांबा. आज या महारुद्राच्या पावनभूमीमध्ये, गवळी शौर्यामध्ये आपण सगळेजण आलो. लोकशाही लोकशाहीचा जागर करू लागले, पण या जनतेला, या भाविक भक्तांना, या पोरासोरांना, आपल्या गुरुजी लोकांना, इथं जमलेल्या सगळ्या लोकांना लोकशाही म्हणजे काय हे तर समजून सांगतात.
अरे काय सचिन, या भारताचा सुजाण नागरिक ना तू, मग तुला साधी लोकशाहीची व्याख्या माहित नाही? अरे बाबा, लोकशाही म्हणजे काय तर हे तुला कळलं पाहिजे. मला आश्चर्य वाटतं तुला लोकशाही म्हणजे काय हे माहित नाही म्हणून.
अरे मित्र, मला जर लोकशाहीचा अर्थ माहित